दोन माणसं जंगलातून प्रवास करत होते. दाट झाडी होती. भर उन्हात डोक्यावर सावली होती. पहिला दुसऱ्यास म्हणाला, अशा उन्हाळ्यात ही झाडे नसती तर उन्हाचा त्रास झाला असता. दुसरा म्हणाला, त्यात काय विशेष आहे? ज्यांनी कोणी लावले असतील, जणू आपल्यासाठीच ती आहेत. आपल्याला आपल्या मित्रांचं हे बोलणं मनापासून आवडलं नाही, तर ते यावर काही बोलले नाही. तसेच पुढं चालू लागले. थोडं अंतर चालून गेले असतील, तोच एकदम त्यांचा रस्ता काळ्याशार प्राण्यानं अडवला. ते होतं एक भलं मोठं अस्वल. दोन्ही पायांवर उभं राहून ते नाचू लागलं. दोन्ही अंगांवर डोलू लागलं. हाताने इशारे करू लागलं. मध्येच गुरगुरत दात विचकावू लागलं. दुसरा माणूस एक वेळ मित्राकडे आणि एक वेळ अस्वलाकडे बघू लागला. दुसऱ्या क्षणी चटकन शेजारच्या झाडावर चढला आणि फांद्यांच्या आड लपला. पहिल्या माणसानं आजूबाजूला पाहिलं. झाडावर चढायला त्याला वेळ नव्हती. अस्वल तर दोन हात अंतरावर आलेलं. प्रसंगावधान राखून तो झटकन जमिनीवर आडवा झाला. मेला असल्याचं त्याने नाटक केलं. त्याने ऐकलं होतं, मेलेल्या माणसाला अस्वल स्पर्शही करत नाही. अस्वल झोपलेल्या माणसाजवळ आलं. त्याचं डोकं शरीर हुंगलं. मान हलवली आणि घनदाट जंगलात निघून गेलं. जेव्हा अस्वल दृष्टीआड झालं, तेव्हा झाडावरचा मित्र हळूवार खाली उतरला. उत्सुकतेने आडवं झालेल्या मित्राला म्हणाला, अस्वल तुझ्या कानाजवळ कुजबुजताना मी बघितलं. काय सांगत होतं ते? अस्वल. पहिला माणूस उठून बसला. आणि शांतपणे म्हणाला, जो मित्र आपल्या सवंगड्याला संकटातून सोडून एकटाच पसार होतो, अशा मित्रासोबत पुन्हा कधी प्रवास करू नकोस, असं अस्वलाने सांगितलं. तेव्हा त्या मित्राची चूक त्याच्या लक्षात आली. धन्यवाद.